Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 21 जूनच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आज आपल्यासमोर आलेला आहे आणि लावण्याचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. कारण इकडे ईश्वरीची जी काही मिठाईची ऑर्डर आहे ती सुद्धा या ऑफिसमध्ये पोहोचलेली आहे आणि दुसरीकडे या ईश्वरीला अर्णवने सोडून आता दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेऊन इकडे गाडीजवळ आलेले असतात. तेव्हा आता ईश्वरी ही अर्णवचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि त्याला इकडे गाडीजवळ घेऊन येते. तेव्हा आता इकडे अर्णवसुद्धा खूप खुश होतो. ईश्वरीची जी काही ड्रेसवरील ओढणी असते ती अर्णवच्या अंगावर वाऱ्याने आलेली असते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की चला सर पटकन, आपल्याला उशीर होतोय. आता अर्णवसुद्धा ईश्वरीवर खूपच इम्प्रेस झालेला असतो, कारण तो ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो. आता अर्णवसुद्धा आपल्या गाडीमध्ये इकडे जागेवरती येऊन बसतो. त्यानंतर इकडे लावण्य ही आकाशला बोलते की अरे AIRचा फोन लागत नाही, तू लावून बघ ना. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की इशूचा सुद्धा फोन लागत नाही आहे. इकडे आकाश बोलतो की इकडे फंक्शन तर थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, आता दादाचं तर काही कॉन्टॅक्ट होत नाही, काय करायचं असं पण इकडे हा आकाश या लावण्याला विचारतो. तर दुसरीकडे आता नम्रता जी आहे ती आता या आकाशला बोलते की ईश्वरी नेमकं कुठे गेली असेल, आता तिचा तर कॉन्टॅक्ट होत नाही, आता काय करायचं असं सुद्धा ही घाबरलेली नम्रता आता आकाशला बोलत असते. तर इकडे आकाश बोलतो की लावण्या अगं आम्ही तुझ्याशी बोलतोय, तू काच काही बोलायला तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की अरे आकाश मी काय सांगणार आता, मला काय माहीत तो अर्णव कुठे गेलाय ते आणि ती मुलगीसुद्धा. या सिच्युएशनमध्ये काय निर्णय घ्यायचा तो तूच बघ असं जेव्हा लावण्य आता या आकाशला बोलते तेवढ्यामध्ये आता समोर आकाशच्या इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे येऊन उभे राहतात. आता आकाश या आपल्या अर्णवकडे बघतो आणि ईश्वरीसुद्धा नम्रताकडे बघते. तेवढ्यामध्ये इकडे आकाश लगेच बोलतो की दादा आणि ईश्वरी तुम्ही नेमकं कुठे होतात. आता ही लावण्या असं दोघांना बरोबर बघून खूप टेन्शनमध्ये येते. आता ईश्वरी जी आहे ती आपल्या ताईकडे बघत राहते. आता अर्णवसुद्धा इकडे लावण्याकडे बघतो आणि पुन्हा ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरीला बघून नम्रताला खूप आनंद होतो. इकडे आकाशसुद्धा खूप खुश होतो आणि नम्रतासुद्धा, दोघे खूप खुश होऊन इकडे ईश्वरी आणि अर्णवकडे बघत राहतात. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी जे आहेत ते दोघे आता इकडे समोर येतात. आता सर्व फंक्शनमध्ये जे काही या कंपनीमधील एम्प्लॉय आहे ते येऊन बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आपली नम्रता आणि ईश्वरी दोघी एकमेकींना मिठी मारतात. इकडे हा अर्णव जो आहे तो सुद्धा आकाशला मिठी मारतो. लावण्य आता खूप रागाने बघत राहते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही नम्रता एकमेकींकडे बघतात. तर लावण्य ही आपल्या मनाशी बोलते की हे दोघे एकत्र कसे आले आणि ह्या लावण्यानेच ह्या मुलीची सुटका केली वाटतं. तेवढ्यामध्ये आकाश या अर्णवला विचारतो की अरे दादा तुझा कॉल बंद होता, किती फोन केले मी तुला. तेवढ्यामध्ये नम्रता पण ईश्वरीला बोलते की अगं इशू किती कॉल केले तुला.
खूप काळजी वाटत होती मला. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की काही नाही काळजी करण्यासारखं, मी तुला नंतर सांगते, असं पण ईश्वरी ही या आपल्या बहिणीला बोलते. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की अरे कपडे किती खराब झालेत तुझे. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव बोलतो की तू काळजी करू नको, don't वरी, असं पण अर्णव आता आकाशला बोलतो. तुम्ही फंक्शनला तयारीला लागा, मी लगेच चेंज करून आलो, असं आकाश आता आपल्या भावाला सांगतो आणि लगेच तिथून जातो. दुसरीकडे आता ईश्वरी आणि ही नम्रता दोघी एकमेकींजवळ येतात आणि ह्या मिठाईंचे बॉक्स जे समोर ठेवलेले असतात त्याकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आता ही ईश्वरी लावण्य मॅडमला बोलते की लावण्य मॅडम, हो तुम्ही नेमकं कुठे चालल्यात? आता फंक्शन सुरू व्हायची वेळ झालेली आहे. माझी पहिली ऑर्डर जी आहे ना ती अगदी शानदार पूर्ण झालेली आहे, त्यामुळे मला कसलंच टेन्शन नाही आहे. आता काय करू आणि काय नाही असं झालेलं आहे मला लावण्य मॅडम, असं ईश्वरी ही लावण्याला सांगत असते. तर लावण्य खूप रागाने ईश्वरीकडे बघते आणि लगेच तेथून बुरका मारत निघून जाते. आता ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की हिचाच काहीतरी डाव असणार आहे हा, असं पण ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आत्या घरात बसलेले असतात, आत्या विचार करत असतात. दुसरीकडे आत्याला आपण ईश्वरीला कशा प्रकारे बोललो होतो हे सुद्धा सर्व आठवत असतात. आपण ईश्वरीवर कशा प्रकारे भडकलो होतो हे सुद्धा सर्व आठवतं. तर ईश्वरीने इंदोरला जाण्यासाठी कशा प्रकारे नकार दिला हे सुद्धा सर्व आत्यांना घरी आठवत असतं आणि आत्या ह्या त्याच गोष्टीचा विचार करत असतात. त्यानंतर आत्या विचार करतात की खरोखर ही जी काही ईश्वरी आहे ती खरोखर खूप चांगली आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आता या आत्यांना बोलत असते. त्यामध्ये इकडे आता ही जी काही आपली सुप्रिया आहे ती समोर येऊन बसते आणि आता आत्या लगेच बोलतात की मला तर झोपच येईना. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की का हो, काय झालं आत्या? तेवढ्यामध्ये इकडे आत्या बोलतात की खरोखर आपली ही जी काही इशू आहे ना ती खूप कष्ट करते आणि तिचं मला खूप खरोखर कौतुक वाटतं. दिवस रात्र काम करून ती पैसे किती मेहनतीने कमवते, असं पण आत्या आता या आपल्या सुप्रियाला सांगत असतात. तेवढ्यामध्ये सुप्रिया लगेच बोलते की तिच्यामध्ये मेहनत आणि चिकाटी आहे, परंतु हे जे काही सुरू आहे ना ते थोडंसं वेगळं आहे. काही जरी असलं तरी मला आई म्हणून खूप अभिमान वाटतो माझ्या इशूचा, असं पण इकडे ही सुप्रिया आपल्या ह्या आत्यांना सांगत असते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की चला आपण चहा घेऊयात. त्यानंतर आता सुप्रिया आणि आत्या ह्या दोघी चहा पित असतात. इकडे अर्णव जो आहे, अर्णव आता इकडे फंक्शनमध्ये तयार होऊन आलेला असतो आणि तिथे समोर स्टेजवरती उभा असतो. सर्व जे काही पब्लिक असतं ते समोर बसलेलं असतं. ईश्वरी आणि नम्रता खूप खुश होऊन या आपल्या अर्णवकडे बघत राहतात. त्यानंतर आकाशसुद्धा खूप खुश होऊन बघत असतो. इकडे आता ईश्वरीसुद्धा आपली खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असते. आता अर्णव या फंक्शनला सुरुवात करतो. अर्णव लगेच बोलतो की सर्वांच्या मेहनतीमुळे सात्विक फॅशनचं हे रेकॉर्ड आहे, त्यामुळे मी सर्वांचं अगदी सुरुवातीला अभिनंदन करतो.
त्यानंतर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की मला चुकीचं ठरवणाऱ्या एका व्यक्तीला आज मला इथे बोलवायचं आहे, असं अर्णव जेव्हा सर्वांसमोर बोलतो तेव्हा सर्वजणांचं लक्ष लागलेलं असतं की कोण आहे नेमकं ही व्यक्ती. तर इकडे अर्णव बोलतो की ASR आज पहिल्यांदा एक चॅलेंज हरला आहे आणि ते हरण्यातसुद्धा एक आनंद आहे, असं पण अर्णव जेव्हा बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे अर्णव या लावण्याला विचारतो की काय गं, तुला मी एक ट्रॉफी रेडी करून ठेवायला सांगितली होती, ती ठेवली का तू ती ट्रॉफी? तेव्हा आता इकडे ही लावण्या ती ट्रॉफी आणण्यासाठी जाते. आता इकडे अर्णव या आपल्या ईश्वरीला इकडे सर्वांसमोर स्टेजवरती बोलावतो. तेव्हा आता लावण्या खूप रागामध्ये ती ट्रॉफी आपल्या हातामध्ये घेऊन येते आणि ईश्वरीकडे बघते. आता लावण्या आणि ईश्वरी दोघी एकमेकींच्या समोर आलेले असतात, कारण इकडे ईश्वरी ही स्टेजवर चाललेली असते आणि लावण्या तिकडून ट्रॉफी घेऊन येत असते. आणि अगदी छान प्रकारे जे काही आपल्या सात्विक फॅशनमध्ये एम्प्लॉय असतात ते सर्वजण टाळ्या वाजवत असतात. आकाशसुद्धा खूपच खुश असतो. ईश्वरी जी आहे ती स्टेजवरती येते. अर्णव या ईश्वरीचं सुरुवातीला अभिनंदन करतो आणि तिच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो आणि जी काही ट्रॉफी आहे आपल्या ईश्वरीच्या हातामध्ये देतो आणि तिचं खूप अभिनंदन करतो. तेव्हा मात्र सर्वजण खूप टाळ्या वाजवत असतात, या ईश्वरीचं अभिनंदन करत असतात. बेस्ट विनरची ही कॉपी असते आणि हे सर्व बघून लावण्याचा खूप जळफळाट होतो. आता ईश्वरी व अर्णव दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात आणि लावण्याचा मात्र जळफळाट झालेला असतो. लावण्या खूप रागारागाने तेथून निघून गेलेली असते. आता अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीसुद्धा खूप खुश होऊन अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीला बेस्ट विनर तू एक नंबर असं म्हणत असतो. तेव्हा ईश्वरी आता या सर्वांसमोर अर्णवला thanks असं बोलते. इकडे अर्णव आता ह्या आपल्या ईश्वरीचं खूप काही अभिनंदन करतो आणि बोलतो की खरोखर ईश्वरी तू एकमेव अशी आहे की तू काही न करता ही ट्रॉफी जिंकून दाखवली, असं ह्या अर्णवचं बोलणं आता ईश्वरीसमोर सुरू असतं आणि ती ट्रॉफी आता ईश्वरीला दिलेली असते. नंतर आता इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की 700 बॉक्सची जी काही ऑर्डर आहे मिठाईंची ती आज तू पूर्ण केलेली आहे, त्यामुळे मला तुझं खूप अभिनंदन करायचं आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही मला त्या दिवशी मुद्दामून हर्ट केलं त्या दिवशी, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की तुला समजलं ना मग. तर आता ईश्वरी खूपच खुश होते. ईश्वरी बोलते की सर का केलं तुम्ही हे सर्व, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला विचारते तर आता अर्णव खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो. तर आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तुला नाही कळणार मिस इंदोर, असं म्हणत आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत राहतो आणि लगेच तिथून थोडासा साईडला जातो. आता ईश्वरी ती ट्रॉफी आपल्या हातामध्ये घेते आणि त्याकडेच एकटक बघत राहते. दुसरीकडे आता ही अंजली जी आहे ती राकेशला मोबाईलमध्ये अर्णवच्या फंक्शनचे फोटो दाखवत असते. त्यामध्ये अर्णवने ईश्वरीला जी काही ट्रॉफी दिलेली असते ती फोटोमध्ये दिसत असते. तेव्हा आता इकडे राकेश लगेच बोलतो की अगं ही मुलगी कोण आहे? तेव्हा अंजली बोलते की अहो हीच ती ईश्वरी, तुम्ही अजूनही तिला बघितलं नाही आहे, खूप क्यूट आहे ना ईश्वरी. असं पण इकडे ईश्वरी ला बघून ही अंजली ह्या राकेशला बोलत असते आणि खरोखर यांची जोडी जी आहे ना ती खूप क्यूट आहे असं पण इकडे अंजली ही राकेशला बोलत असते. दुसरीकडे आकाश आणि नम्रता फंक्शनमध्ये इकडे साईडला येऊन बोलत असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता आपल्या या नम्रताला बोलते की खरोखर तुमच्या दोघांमुळेच हे सर्व शक्य झालं बरं का. तेवढ्यामध्ये आता नम्रता बोलते की ताई काय चाललंय तुझं? आता इकडे इशू लगेच नम्रताला मिठी मारते. तेवढ्यामध्ये इकडे हा आकाश बोलतो की मला नाही बोलल्या ना काही. तेवढ्यामध्ये इकडे आता ही नम्रताला ही आपली ईश्वरी मिठाई भरवत असते आणि आकाशला सुद्धा. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव तिथे येतो आणि अर्णव ह्या ईश्वरीसमोर येऊन उभा राहतो. कारण आता इकडे अर्णवला सुद्धा वाटत असतं की मला ईशूने मिठाई भरवावी. अर्णव आता या ईश्वरीसमोर जेव्हा येऊन उभा राहतो तेव्हा आता ईश्वरी आपली मिठाई हातात घेते. इकडे ईश्वरी लगेच अर्णवच्या हातावरती ती मिठाई देते आणि अर्णव थोडासा नाराज होतो, कारण अर्णवला वाटत असतं की ती मिठाई मला ईश्वरीने भरवावी. परंतु आता ईश्वरीला तेवढ्यामध्ये समोरची एक मैत्रीण असते ती आवाज देते आणि ईश्वरी आता तिकडे जाते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णवला इकडे साईडला कॉल येतो आणि तो इकडे साईडला येऊन फोनवर बोलत असतो. तर आकाश आणि नम्रता जे असतात ते दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर दुसरीकडे राकेश आणि अंजली जी असतात ती इकडे घरात असतात आणि आजी ज्या असतात आजी आता आपला जो काही मोबाईल आहे तो बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की माझा मोबाईलच सापडेना, कुठे गेलाय कुणास ठाऊक, असं पण इकडे ही आजी ह्या अंजलीला बोलत असते. तर अंजली बोलते की तू बस, मी शोधते तुझा मोबाईल. तेवढ्यामध्ये इकडे आता ही अंजली तो मोबाईल शोधण्यासाठी इकडे येते. आता इकडे ही जी काही आजी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते. ती बोलते की नेमकं माझा मोबाईल कुठे ठेवला तेच मला आठवेना. आता इकडे हा राकेश लगेच बोलतो की आत्ताच मला अंजली ही ऑफिसमधल्या फंक्शनचे फोटो दाखवत होती, हे बघ ना किती सुंदर सुंदर फोटो आहेत ना, असं पण राकेश आता ह्या आजीला ते फोटो दाखवत असतो आणि इकडे आजीसुद्धा ते फोटो बघते आणि लगेच बोलते की ह्या फोटोमधील ती मुलगी ईश्वरी आहे ना, मला तर वाटतं की लावण्या खूप छान आहे तिच्यापेक्षा, लावण्याच एक नंबर आहे बरं का, असं पण इकडे हा नाटका राकेश जो आहे तो आजीला सांगत असतो. आणि तुम्हाला माहीत आहे का, ही ईश्वरी जी आहे ना ती आपल्या अर्णवला अजिबात सूट होणार नाही आहे. आपला अर्णव म्हणजे अगदी राजबिंडा आहे, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आजीचे कान भरू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे आता लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की एवढं सर्व प्लॅनिंग करूनसुद्धा त्या मुलीने ऑर्डरच कशी पूर्ण केली तेच मला टेन्शन आलं आहे, असं पण इकडे ही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता लावण्याच्या मोबाईलवरती कॉल येतो. त्यानंतर आता इकडे जी काही लावण्य आहे ती मामींना बोलते की मला अजिबात विचारूसुद्धा नका की त्या मुलीने कसा प्लॅन फ्लॉप केला, मला नकोच तो प्लॅन तुमचा अजिबात, असं पण इकडे लावण्य ही या मामींना सांगत असते. आणि जो काही ARI आहे ना तो स्वतः तिथे त्या मुलीला घेऊन आला होता, असं पण इकडे ही लावण्य आता या मामींना फोनवर सांगत असते आणि ती खूप भडकलेली असते, कारण आता लावण्याचा प्लॅन जो आहे तो फ्लॉप झालेला असतो. मामी बोलतात की मला काही सांगूच नको, तिकडे झक मार. त्यावेळेस इकडे ही लावण्य बोलते की तुम्ही खूप मला त्रास होतोय, विचारू पण नका की नेमकं काय झालं आणि काय नाही. ह्या मिडल क्लास मुलीला मी नाही काही करू शकत, तिने ऑर्डर अगोदरच पोचवली होती आणि माझ्या माणसाला तिने फ्लॉप करून टाकलं, असं पण इकडे ही लावण्य आता ह्या मामींना फोनवर बोलत असते. तर मामी बोलतात की ती मुलगी दिसते तेवढी साधी नाही आहे, खूप डेंजर मुलगी आहे ती, असं पण ही मामी आता ह्या लावण्याला बोलत असतात. तर लावण्य लगेच बोलते की हे जर असं सुरू राहिलं ना तर माझे हातपाय आता पूर्णपणे बंद पडले आहेत, असं पण इकडे ही लावण्या मामींना बोलते. मामी लगेच बोलतात की आता त्यांना बघ मी कशी मुंबई सोडायला लावते, तू टेन्शनच घेऊ नको, मी आता नावाची वल्लरी नाही त्यांना जर ही मुंबई नाही सोडायला लावली तर, असं पण इकडे ही मामी आता लावण्याला बोलते. तर लावण्य बोलते की तुम्हाला काय करायचं ते करा मामी, मी आता काहीच करू शकत नाही आहे, असं पण ही लावण्य मामींना बोलते. त्यावेळेस इकडे आता मामी लगेच बोलतात की उद्याच रिझल्ट मिळणार, that to that. लावण्य खूप रडकुंडीला आलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता ही ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की काय हो मॅडम, कुणावर चिडल्या होत्या आणि आज तुम्ही नाही तर मी बोलणार आहे तुम्हाला, असं पण इकडे ही ईश्वरी आता जेव्हा लावण्याला बोलते तेव्हा लावण्य खूप रागामध्ये ईश्वरीकडे बघते. असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव जो आहे तो ऑफिसमध्ये असतो आणि तो ईश्वरीचा हात धरतो आणि तिला बोलतो की मला तुझ्या हातूनच मिठाई खायची. तेव्हा आता ईश्वरी स्वतःच्या हाताने या आपल्या अर्णवला ती मिठाई जी आहे ती भरू लागते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा अर्णव हा खूपच ईश्वरीवर इम्प्रेस झालेला असतो आणि अर्णव हा खूपच ईश्वरीवर इम्प्रेस होऊन इकडे दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा जो काही आपला आकाश आहे, आकाश हे आपल्या अर्णवला सांगतो की ईश्वरीने पूर्ण मिठाई तयार केली होती, परंतु त्यावर कुणीतरी पेट्रोल टाकलं होतं, मला तर त्या लावण्यावरच डाऊट आहे, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो आता ह्या आकाशला विचारू लागतो. तर आकाश बोलतो की मला त्या लावण्यावरच डाऊट आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी जी आहे, ईश्वरी या आपल्या राकेशला फोन करते आणि बोलते की अर्णव सरांना